रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पुण्याच्या स्वारगेट बस डेपो मध्ये झालेली घटना ही पूर्णत मला वाटतं की याची याची जबाबदारीच मुद्दा मुळात त्या विभागाने आणि सरकारने स्वीकारले पाहिजे कारण जबाबदारी म्हणजे एकूणच जी घटना घडली त्यावेळेस तिथे असलेली यंत्रणा काय करत होती ज्या पद्धतीनं तिथे चौकशी केल्यानंतर तिकडे जे काही साहित्य मिळालं म्हणजेच चार बस ही केवळ शोषणा शोषण शोशन करायसाठी तिकडे महिलांच्या शोषणासाठी या बसेसचा वापर होत होता का असा प्रश्न मोठा निर्माण होतो वीस वीस सेक्युरिटी गार्ड असताना तिथे एका मुलीवर बलात्कार होतो आणि शासक मात्र आम्ही कारवाई करू म्हणून केवळ ते थापा मारत असतो खर तर राज्यामध्ये गृह खात्याची आता रोजच चाललेली आहे वेशीवर टांगल्यासारखी परिस्थिती आहे या सगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्यासारखी परिस्थिती झाली आहे आम्ही मनामध्ये शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये मसुदा तयार केला होता हे आता या सरकारने आमचं सरकार गेलं सगळी तयारी झाली होती आणि त्यानंतर या सरकारने शक्ती कायद्यामध्ये लागू करून त्याचा त्या पद्धतीनं कडक उपाययोजना करण्याची गरज होती त्याची भीती निर्माण करण्याची गरज होती या कायद्याची पण तसं कुठेही या राज्याकडून झालेलं दिसत नाही यांना का यामध्ये महिलांच्या सुरक्षितेची अजिबात चिंता नाही सत्तेमध्ये मशगूल झालेलं सरकार आहे सत्ता आणि संपत्ती यामध्येच सरकारचा पूर्णतः लक्ष आहे त्यामुळे ही स्वारगेटच्या घटनेचा आम्ही विधानसभेमध्ये आवाज उचलूच आणि सर्व दोषीवर कारवाई होईल ते होईल पण अशा घटना वारंवार राज्यामध्ये घडत आहेत यासाठी सरकार काही गंभीर आहे की नाही हा खरा प्रश्न येतो सरकार गंभीरतेनं या सगळ्या घटनाकडे बघतं की नाही केवळ झालं की आम्ही काहीतरी करू आम्ही अटक करू कारवाई करू, करू हे तर सरकार असेल तर करेल पण ज्या पद्धतीने या घटनांमध्ये वाढ होत चालली महिलांच्या शोषणामध्ये वाढ होत चालली बलात्कारामध्ये वाढ होत चालली अत्याचारामध्ये वाढ होत चालली पशुच्या केसेसमध्ये वाढ होत चालली त्यामुळे सरकार म्हणून काही कडक भूमिका स्वीकारणार की नाही की सरकार म्हणून त्यांची जबाबदारी आहे की नाही हा खरा प्रश्न येतो म्हणून सरकारला आमचा शेवटचा असा विचार आहे की तुम्हाला गृह खात्यामध्ये गृह खात्यामध्ये जे काही आता हे चाललेलं आहे हा कायद्याचा राहिलेला नाही राज्यामध्ये आणि त्याबरोबरच त्याच्या पलीकडे जाऊन या राज्यामध्ये एकूणच आत्ताची राजकीय सामाजिक परिस्थिती राजकीय परिस्थिती जी काही निर्माण झाली त्यामुळेच गुन्हेगारांना अभय असल्यासारखं वाटतं मग त्या अनेक घटना आहे एकीकडे आम्ही मी एखादी शब्द सिंगल एकच एक एकेरी भाषेत उल्लेख केला म्हणून आपल्याकडे एकीकडे माझ्या याला काही भाजपच्या लोकांनी ते आंदोलन केलं आणि दुसरीकडे मात्र तो सोलापूर कर तो कोरट कर तो छिंदम याचा साधा निषेधाचा फलकही यांच्या हातात दिसला नाही म्हणजेच याचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवरायांची बदनामी करणाऱ्यांना अभय द्यायचा कारण तो आपल्या कुळातील आहे म्हणून आपल्या पक्षाचा आहे म्हणून आपल्या आर एस एसचा आहे म्हणून जर अशा पद्धतीनं महाराजांची बदनामी करणाऱ्याला अभय द्यायचा त्यांच्या तोंडातून त्यांची तोंड का शिवली गेली का निषेध केला गेला नाही आणि काही उपडसुम माझ्या माझ्यावर हे करून मी काही वाईट बोललेलो नव्हतं मला त्यावर अजून बोलायचं नाही माझं वाक्य स्पष्ट आहे त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये मात्र हे रस्त्यावर उतरतात किती बेमान विचारांची माणसं आहेत आणि यांच्यामध्ये पुनामध्ये किती बेमानी भरलेली आहे मग तो शिवाजी महाराजांच्या मृत्यूपासून तर संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा इतिहास पाहिला तर हे जे रक ही जी बेईमानी आहे ही बेईमानी महाराजांना सातत्यानं अपमान करणारी जी काही विचार आहे तो विचार या राज्यामध्ये पुसण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतील का हा त्यांना आमचा प्रश्न आहे असं आहे तुम्हाला माहित आहे की अंबरनाथच्या घटनेमध्ये संस्था चालकांच्या वर अजूनही कारवाई झाली नाही आणि आरोपीचा एनकाउंटर करून शिंदे नावाच्या मारल्या गेला इथे प्रत्येक ठिकाणी राजकीय सत्ताधाऱ्यांशी हितसंबंध असलेला माणूस त्याला अभय देण्याचं काम राज्यामध्ये बिन्हास्तपणे सुरू आहे आणि त्यामुळे ह्याही आरोपीला उद्या जर अभय मिळाला तर वावग नाही कारण आपण पाहिलंय की बीडच्या घटनेमध्ये दोन दोन खून होऊन आहे मुंडेंचा खून झाला आणि त्या मसाज जोगमध्ये देशमुखांचा खून झाला आरोपी कोण आहे काय कोणावर कुणाचे गुन्हा दाखले झाले काद्यांना पुढे केलेले आहे मेन आरोपी त्यातून बाहेर आहे मेन आरोपीवर अद्यापही खरं म्हणजे तो मंत्रालयात बसून कॅबिनमध्ये बसून तो आनंद घेतो आहे आणि अशा पद्धतीनं जर राज्यामध्ये सुव्यस्था कायदा सगळं विस्कळीत होत असेल तर मला वाटतं की सरकार म्हणून हे अपयशी सरकार आहे असं माझं मत आहे नाही म्हणून मी सांगितलं आता आता पुन्हा तर इतका मुलींच्या संदर्भात असुरक्षित झालाय दरवर्षी किमान दोन डझन मुली आत्महत्या करतात पुणे अनेक आपण पाहतो रोज घटना वाचतो पुन्हा सगळ्यात शिक्षणाचा माहेरघर सांस्कृतिक नगरी वगैरे वगैरे आपण हे आता विश्लेषण लावून उपयोग नाही या सगळ्यामध्ये राज्यामध्येच जो शक्ती कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी कडक अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि कायद्याचा धाक दिसावा ही सरकारकडून अपेक्षा आहे ते दिसत नाही कारण आतापर्यंतचा सगळा रेकॉर्ड काढला तर यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या जवळची लोक या अत्याचारामध्ये आम्हाला दिसत त्याची माहिती मांडणी विधानसभेमध्ये आम्ही करू कोणाशी कोण संबंधित आहे आता झालेल्या घटना ज्या काही राज्यामध्ये दर महिन्याला किमान साठ घटना होतात तर त्या साठ घटनामध्ये मॅक्झिमम लोक ही कुणाच्या जवळची आहेत हे सगळं दिसते आहे त्याची मागणी आम्ही करू विधानसभेमध्ये अधिवेशनात मांडू प्रश्न असा आहे की पुण्यासारख्या एका शैक्षणिक नगरीमध्ये मुली सुरक्षित नाही तर मग पोलीस काय करत आहेत इथला पोलीस कमिशनर येऊन गेला तो काय करतोय चॉकलेट खात बसलाय का तिथे बस पुण्यात त्याला चॉकलेट खायसाठी था, पाठवलाय का तिथल्या पोलीस अधीक्षकांना पोलीस कमिशनरला कि हत्या वसुलीसाठी पाठवलाय त्याचा धाक तरी राहिला काय तिकडे पुण्यात त्या घटना ज्या पद्धतीने वाटत आहे त्यामुळे मला वाटतं इकडे तिकडचा वसुली अधिकारी पुण्यात येऊन बसवला आणि वसुली सुरू झाली त्यामुळे स्त्रियावर अत्याचार होत आहेत असा माझा आरोप आहे नाही पुन्हा मे जो घटना होई स्वारगेट डेपोमे बस डेपो मे वो निश्चित रूप से महाराष्ट्र के लिए बहुत ही शर्मनाक बात है इसे मैं मानता हूँ क्या कर रही है पुलिस पंद्रह पंद्रह सिक्योरिटी गार्ड वहां रहते थे चार बसेस में कानून से लेकर तो अत्याचार के पूरे साहित्य मिलते हैं और उस तरह महिलाओं के साथ में वहां पे बलात्कार होता है बच्चों के साथ में बलात्कार होता है तो मुझे लगता है कि इसके लिए जिम्मेदारी ये इसके लिए जिम्मेदार ये सब घटनाओं में सरकार की जिम्मेदारी बनती है और वहां पे उसके विभाग की जिम्मेदारी बनती है पुलिस के ऊपर दोष तो जरूर है क्योंकि पुलिस अंदर डेपो के अंदर की घटना है मुझे यह लगता है कि कार्य देखो कोई भी गुनहगार के ऊपर आरोपी को या ये गुना करता है उसके ऊपर पुलिस का धाक होना चाहिए पुलिस का धाक खत्म हो चुका है हमने ये कहा था कि स्त्री शक्ति जो अपने शक्ति कायदा जो है शक्ति कायदा की इम्प्लीमेंट जल्दी से जल्दी होना चाहिए और वो कड़क होना चाहिए वो होना हो ही नहीं रहा है इसका मतलब कि सत्ताधारियों का महिलाओं के ऊपर अत्याचार को उसका परमिशन हुए जैसे ऐसी बात हो रही है उसके सहमति है क्या कि ऐसे कायदा क्यों नहीं लागू कर रहे और जो आज तक जब घटनाएं घटी है, है वो उसमें सबसे ज्यादा सत्ताधारियों के लोग सामने आ रहे हैं चाहे अनेक घटना हो हम लोग असेंबली में इस विषय को रखेंगे सवाल यही आता है अभी कि इस विषय को लेकर पुनः के सरकार ये क्या कार्रवाई होती है आरोपी अभी तक मिलता नहीं है तो मुझे डर लगता है कि कोई सत्ताधारियों के नजदीक का आदमी हो इसीलिए इसको पकड़ा नहीं जा रहा है तो कितने दिन में इसको पकड़ा जाएंगे इनाम घोषित करेंगे और आरोपी को पकड़ेंगे नहीं पुनः वोट भीड़ तो में वही हुआ है दो दो बर्डर होते हैं और उनका आका मंत्रालय में बैठ के रहता है तो ये सब बातें जो है सत्ताधारी होकर चाहे वो अमरनाथ की घटना हो अभी तक कार्रवाई नहीं होगी संस्था चालकों के ऊपर तो ये इस तरह की घटनाएं यही तुल देती है कि सत्ताधारी के पास में नजदीक का जो तो उसके ऊपर कार्रवाई करने के लिए ढिलाई हो जाए कार्रवाई करने के लिए दिरंगाई हो जाए टाइम पास किया जाए ऐसे इस तरह से कानून सुव्यवस्था की धज्जियाँ महाराष्ट्र में उड़ रही ग्रोह डिपार्टमेंट ने हमारा सवाल है गृह मंत्री जी से क्या इस तरह से अगर अत्याचार बढ़ते जा रहे तो क्या ग्रोह डिपार्ट होम डिपार्टमेंट क्या कर रहा है होम डिपार्टमेंट की जिम्मेदारी नहीं है कि आज कानून का धाक होना चाहिए ये दिखाना चाहिए ये दिखना चाहिए तो हम हम देवेंद्र जी से ये अपेक्षा रखते हैं कि तो वहाँ यहाँ का, का कमिश्नर लेकर जाकर पुना में आज उनकी पोस्टिंग हुई क्या कर रहे हैं पुना में <laughs> जगह बैठकर पुलिस कमिश्नर ने पहले बाद दिन लोगों को बुलाकर ऐसे बता दिया गुनेगार लोगों को जो है उनको फिर बाद में तो कुछ नहीं दिखा फिर बाद में क्या चॉकलेट खाने का काम शुरू हुआ है वहां पे यही दिखता है सब कुछ चॉकलेट खाने में खुश है और इसीलिए उड़ा जा रही है लोगों का विश्वास महाराष्ट्र की जनता का विश्वास अब पुलिस डिपार्टमेंट में कम हो रहा है हे है।, है कि इसके तरफ ध्यान देंगे ऐसी मेरी अपेक्षा नाही हे देखो अशा घटना घडतात त्यावेळेस अशा प्रकारच्या बैठका नेहमीच बोलवल्या जातात त्यापूर्वी स्वप्न का नाही पडलं सरनाईकांनी पूर्वी बैठक बोलवून अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून काय उपाय योजना केली असती तर आम्ही अभिनंदन केलं असतं तलाव फुटून गेला पाणी निवडून गेल्यावर तलाव बांधून उपयोग काय हे हे सगळं काहीतरी तातूरमातूर हे दाखवायचं काम आहे यामध्ये फार काही तथ्य आहे असं मला वाटत नाशिकचं पद अजूनही भाजपने पालकमंत्री पद महाराष्ट्रातील आता मला वाटतं की वर्षभरामध्ये एक एक पालकमंत्री नेमावा यावेळेस पहिला महिना पहिला भाजपचा दुसरा राष्ट्रवादी रोटेशन पद्धत करावी आणि महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये खो खो नावाचा खेळ येतो तर तो खो खो खेळ महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी शिकावा एकाला उठवत जावा आणि दुसऱ्यांनी बसवत जावा